हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी ना एक गोष्ट सांगते, म्हणजेच आज भरपूर दिवसानंतर मॅगी झाली आहे घरात. कारण सध्या आहे ना मॅगी आणणं स्टॉप केलं पूर्णपणे. मी अजिबातच मॅगी आणत नाही आणि आणली पण तर कधीतरी खुशी जेव्हा म्हणते की तिला आता खायची असेल ना तेव्हा ती मला घ्यायला लावते, नाहीतर अदरवाईज मी ना घरात आता मॅगी ठेवत नाही किंवा जो माझा किराणा असतो ना त्यात देखील मी बिस्किट आणि मॅगी सध्या भरत नाही आहे. तर आज आहे ना भरपूर दिवसापासून म्हणजे मॅगीचा गॅप पडला होता, सो आम्ही करायला घेतलं आणि नाश्त्यालाच आहे ना आज मॅगी बनवायचा विचार केला, कारण गार्गीला आहे ना मॅगी खायची इच्छा होत होती आणि पर्सनली तिने कालच मॅगी घेतली आणि ती आम्ही घरी आणली. म्हणजे झालं असं की आम्ही गेलो होतो थोडं सामान घ्यायला, की तिचे डॅडी आहेत ना गार्गीचे, तर ते जाणार आहेत केदारनाथ यात्रेला. सो त्यांच्यासाठीच आम्हाला थोडाफार सामान घ्यायचा होता, म्हणून आम्ही ना डीमार्टला गेलो होतो. तर यात्रा म्हणजेच भरपूर आता दिवस जातील, आठ ते दहा दिवस त्यांचे तिकडे जातील, त्यामुळे त्या हिशोबाने आम्ही त्यांच्यासाठी थोडं खायचं सामान आणि कपडे वगैरे घेतले. तर म्हटलं चला, तर त्यातल्या त्यात आम्ही एक दोन वस्तू घरातल्या देखील घेऊन आलो आणि त्यातच मॅगी देखील गार्गीला दिसली आणि तिने मॅगी पण घेऊन घेतले. मग म्हटलं चल आज नाश्त्याला काही नाही आहे आणि गार्गीने मला लगेच सुचवलं की मम्मा मॅगी खायची आहे. मग म्हटलं चला मॅगी बनवून घ्यावी. जोपर्यंत मॅगी बनत होती ना तोपर्यंत moneyplant देखील मी नवीन पाणी भरून घेतलं त्याला आणि छान धुवून घेतला. तर मी जेव्हा पण आहे ना मनी प्लांटचं नवीन पाणी चेंज करत असते ना त्यावेळेस त्याला छान जे पान असतं त्याचे तर ते धुवून घेते, कारण त्यांच्यावरती ना थोडी धूळ बसून जाते आणि ते धूळ बसल्यामुळे ना विचित्र दिसतं moneyplant. सो त्यामुळे ना असं फ्रेश वाटतं पाण्यातून काढलं की. आणि बाय the way तुम्हाला जर moneyplant लावायचा असेल ना तर सगळ्यात अगोदर त्याला पाण्यातच ग्रो करा. म्हणजे काय होतं ते पाण्यात छानपैकी त्याचे जे रूट्स असतात म्हणजे त्यांचे मूळ असतात ना ते पाण्यात मस्त छान असे मोठे होऊन जातात, रूट्स छानपैकी निघतात पाण्यामध्ये त्याचे, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा मातीत त्याला लावतो ना त्यावेळेस ते छान व्यवस्थित जगतं पण आणि पटक्यात ते ग्रो करतं. नाहीतर अदरवाईज तुम्ही डायरेक्ट असं moneyplant आणलं आणि लगेचच त्याला मातीत जर लावलं तर ते थोड्या दिवसांनी लगेचच म्हणजे जळून जातं आणि खराब होतं. चला बोलता बोलता मॅगी झालीच होती, तर तोपर्यंत तुम्हाला देवपूजा झालेली होती माझ्या आधीच, तर तुम्हाला देवघर दाखवून देते मी माझं. तर आज आहे ना दोन वस्तू देवघरात ॲड झालेल्याच आहे, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की नाही ते लक्षात नाही माझ्या, बट आज म्हटलं चला दाखवून द्यावी. तर देवाऱ्यात चेंजेस असं झालं की तुम्हाला दिसतच असेल की मी कासव आणि अन्नपूर्णा या दोन गोष्टी आणल्या होत्या आणि त्या मी आता आपल्या देवघरात स्थापन केलेल्या आहे. अन्नपूर्णा मातेचं मूर्ती आणली ती ठेवली आहे मी. तर तिथंच मस्त आता कासवची प्लेट वगैरे छान दिसत होती मला, ते पण खूप छान वाटते मंदिरात पाहून, खूप प्रसन्न वाटते असं पाहिल्यानंतर. सो देवघर छोटूसं आहे, त्याच्यामुळे जास्त सामान बसत नाही त्यात आणि जास्त देव देखील बसत नाही. पण आता कालांतराने एक एक गोष्टी ॲड करीनच मी. पण सुरुवातीला आहे ना, जेव्हा आपलं रेंट हाऊस असतो किंवा आपण असे भाड्याच्या घरांमध्ये जेव्हा येतो ना, तर सामान खूप कमी प्रमाणात असतो आणि कमीत कमी गोष्टी आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तर त्या हिशोबानेच मी हा छोटूसा देवघर घेतला होता त्यावेळेस. पण असो, तो मला आवडतो आणि थोड्या दिवसांनी मी चेंज करेलच. जेव्हा मला वाटलं की माझं स्वतःचं घर होईल त्यावेळेस मी मोठा घ्यायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सध्या तरी माझा विचार आहे की हा चांगला आहे देवघर आणि हाच राहू द्यावं. तर आत्ता मॅगी झालेलीच होती आणि आम्ही मॅगी खायला बसलो, पण मी एकटीच खात होते आणि ही मॅडम पहा कशी डान्स करते. कारण ज्या दिवसापासून आहे ना शेक्की शेक्की सॉन्ग आलं ना संजू राठोडचं, तर त्या दिवसापासून आमची खुशी काही शांत बसलेली नाही. ती ना म्हणजे दिवसभरातून आहे ना एवढ्या वेळेस ऐकते ते गाणं की विचारूच नका. तर कंटिन्यू तेच गाणं रिपीट रिपीट लावत असते आणि त्याच्यावरती तिचा वाकडा तिकडा जो डान्स बसवते ती तो करत असते. म्हणजे बऱ्यापैकी तिला अजून जमत नाही, पण जेवढं होतं ना तेवढं ती नाचण्याचा प्रयत्न करते. चला, मॅगी खाल्ली गेली होती आणि आता गार्गी तिचं मॅगी फिनिश करत होती. तोवर आहे ना मी kitchen ओटा छान क्लीन करून घेतला आणि भरपूर सारे असे भांडे जमा झालेले होते चहा पाण्याचे आणि मॅगीचे. सो मी ते देखील आहे ना हातोहात लगेच क्लीन करून घेतले. कसं असतं, नाश्त्याचे भांडे वेगळे, जेवणाचे भांडे वेगळे, तर ते जरा जास्तच होऊन जातं, म्हणून लगेलग क्लीन करावंच लागतं. आणि सध्या आहे ना मी kitchen ओटा अजिबातच आता धुत नाही आहे. कधीतरी अधूनमधून धुते, बट असं रेग्युलर धुत नाही आहे, कारण मी त्यांना पुसून घेते. रेग्युलर धुतल्यामुळे ना आता ते शेगडी पण खूप खराब झालेली आधीच आणि जास्त खराब होऊन जातं. आणि चार ते पाच वेळेस तिचं बटन मी बसवलं, पण ते बटनच तुटून जा तुटून जातं. तर पाहू थोड्या दिवसांनी ती देखील चेंज करू. सध्या तरी मी तीच यूज करते आहे. तर साईड बाय साईड भांडे घासून घेतले आणि बॅग वगैरे पॅक करायची होती मिस्टरांची. सो तो काही व्हिडिओ घेता आला नाही मला बॅग पॅक करायचा, तर त्याच्यामुळे मी तो काही तुम्हाला शेअर नाही करू शकत. तर पटक्यात कामं आवरून घेतले, स्वयंपाक वगैरे जेवणं वगैरे सगळे पटपट आवरून बॅग पॅक केली छानशी. आणि मिस्टर आहे ना निघालेच होते ते, म्हणजे ते संध्याकाळी जाणार होते. सो नंतर त्यांनी विचार केला की आधी त्यां म्हणजे आमचे जे गाव आहे जळगाव, तर माझे सासरी, तर रात्रभर तिथं जावं आणि मग दुसऱ्या दिवशी ते जळगाववरून निघणार होते. सो ते तिथं गेले आधी आणि मग ते जळगाववरून दुसऱ्या दिवशी त्यांच्या प्रवासाला लागले. तर इथं मग कपडे वगैरे वाळत घातलेले होते ना, तर ते आधी जे धुतलेले होते ते कपड्यांचे मी घड्या करून ठेवून दिल्या. आणि असं एक बास्केट आणि किंवा तुम्ही काही तुमच्याकडे जे असतं ना त्याच्यात वापरायचे जे कपडे वरच्यावर ठेवले ना, तर याच्याने टाईम देखील रोजचा वाचतो आणि आपल्याला आहे ना सगळेच कपडे असे फोल्ड करत बसायची गरज पडत नाही. सो रुमाल वगैरे जे आंघोळीचं नंतर लागणारं सामान असतो कपड्यांचा, तो सगळा माझा असा वरतीच असतो. आणि जे मेन मेन कपडे असताना तर प्रेसला देण्याचे वगैरे असे काहीतरी तर ते कधीतरी लागणार आहे, तर ते मी कपाटात ठेवत असते. तर कधीतरी असं होतं ना की आपण न करत म्हणजे न कळत काही गोष्टी वरच्यावर ठेवून देतो आणि त्याचा एक्स्ट्राचा पसारा वाटतो. तर अंघोळीनंतर रुमाल आहे ना असेच टांगलेले राहता कबर्डला. तर मी काय करते, ते थोडं वाळले की मग त्यांचं फोल्ड करून एका जागेवरती ठेवून देते. म्हणजे ना मला ते असं मेसी मेसी वाटत नाही, चांगलं क्लीन झालेलं वाटतं आणि तेव्हाच मला समाधानी वाटते. तर असे कपडे वगैरे घरात लटकत राहिले ना तर ते अजिबातच चांगलं दिसत नाही, मला पर्सनली ते अजिबात आवडत नाही. तर बेडवरची जी बेडशीट आहे ना तर ते दिवसातून जेवढे शक्य होते ना मला तेवढी मी तिला झटकून छान पॅक करत असते. कारण ती थोडीफार पण अशी निघालेली दिसली ना तर मला ती अजिबात चांगली वाटत नाही. ती पॅक राहिली ना पूर्ण गादीला तर तेच छान दिसतं. आणि मेन म्हणजे मुलं खाता किंवा काही बसता वगैरे तर ते घाण पाडत असतात, त्याच्यामुळे ना ती वेळोवेळी झटकून घेतली की बरं वाटतं आणि क्लीन देखील राहते आणि बघायला देखील आहे ना खूप स्वच्छ सुंदर वाटतं. मला आहे ना अशी एक सवय आहे की मला एक तर कामं पाहिजेल तर परफेक्ट पाहिजे, नाही तर नाही पाहिजे, अशी गंमत आहे माझी. सो चला, बेडशीट वगैरे झटकून झाली होती, चांगला बेड आपला मस्त टाईट लावून दिली बेडशीट आणि त्यानंतर आहे ना झाडू मारायला घेतला. सो मस्त झाडू काढून घेतला मी सगळ्यात अगोदर आणि आत्ता वाटते कुठे बेडरूम एकदम क्लीन झालेलं आहे असं. आणि माझे नव्वद टक्के कामं तर आवरले गेलेच होते. सो म्हटलं झाडू काढून घ्यावं पूर्ण घराला एकदा परत आणि त्यानंतर आहे ना खूप छान क्लीन वाटतं झाडू वगैरे काढला गेला की. आणि आज आहे ना माझं थोडं अशी धावपळच झाली होती, कारण कामांचा भरपूर लोड होता, पण एवढं काही सगळं शूट करता येत नाही. सो जेवणाला आज बनवलं होतं डाळ भात, बटाट्याची भाजी, पोळ्या आणि ही मटकीची भाजी रात्रीची होती तर तेवढीच होती उरलेली, म्हटलं खाऊन घ्यावी काला कारण मला फार आवडते मटकीची भाजी. चला सगळे कामं आवरले गेले, संध्याकाळी मस्त फ्रेश झाले, आंघोळ वगैरे परत केली मी. खूप घाम यायचा, कामं करून खूप घाम येतोय सध्या, पाऊस झाला तरी खूप उकडतं आहे. तर इकडे हे जायला निघाले होते तर ऑप्शन करून घेतलं मी त्यांचं मस्त. त्यांना आहे ना असं कॅमेऱ्यासमोर यायला अजिबातच आवडत नाही, म्हणून मी गुपचूप क्लिप घेतली त्यांची एक छोटीशी. आणि मी इथे ना त्यांना सांगत होते की जसे चालले तसे मला तुम्ही घरी रिटर्न पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी मी त्यांना सांगितल्या असं तसं. ते जात होते ना तेव्हा मला काहीच वाटत नव्हतं, पण जेव्हा ते चालले गेले त्यानंतर मला आतल्या आत एवढं रडायला येत होतं ना विचारूच नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.